मिरजेत ट्रक आणि दुचाकीच्या अपघातात युवक ठार. वंटमुरे कॉर्नर येथील घटना. खड्ड्यानं घेतला एकाचा बळी. मिरजेतील वंटमुरे कॉर्नर इथं ट्रक आणि दुचाकीचा अपघात झाला. या अपघातात एक युवक जागीच ठार झाला. विशाल कारे, वय वर्ष 26 असं मयत झालेल्या युवकाचं नाव आहे. तो एका खाजगी फायनान्स कंपनीमध्ये काम करत होता. तो वंटमुरे कॉर्नर इथून मिरजकडे येत असताना दुचाकी आणि ट्रकचा अपघात झाला. विशाल कारे मिरजेच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. मात्र डोक्याला गंभीर इजा झाल्यामुळे त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मयत विशाल कारे याच्या पश्चात आई, वडील, दोन बहिणी असा परिवार आहे. तो सांगलीतील लवली सर्कलजवळ राहत होता. दरम्यान प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार खड्डा चुकवताना हा अपघात होऊन खड्ड्यामुळे विशालचा दुर्दैवी बळी गेलाय. मिरजेत अनेक रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून वारंवार अपघात होत आहेत.